संकटात धावून येणाऱ्या घड्याळाला साथ द्या. कामती गटात अश्विनी पाटील यांच्या गावभेट दौऱ्याला जनसागराचा प्रतिसाद. कामतीचा निर्धार, मदतीला धावणाऱ्या जनशक्तीचा विजय निश्चित. तृप्तीताई खरेंच्या मदतीची मतदारांकडून पावती. अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून घड्याळाला मत. कामती जिल्हा परिषद गटात भावनिक लाट. कामती जिल्हा परिषद गटातील राजकीय वातावरण आता पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गटाच्या उमेदवार सौ अश्विनी नरसिंह पाटील यांच्या गावभेट दौऱ्याला मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. ज्यांनी पूर परिस्थितीत चिखलात उतरून आम्हाला आधार दिला, त्याच हातांना आम्ही शक्ती देणार असा निर्धार कामती गटातील जनतेने व्यक्त केला. पुराच्या संकटातील मदतीची पावती. गेल्या काळात कामती गटात आलेल्या भीषण पूर परिस्थितीत जेव्हा सामान्य जनता हतबल झाली होती, तेव्हा आमदार राजू खरे आणि उमेश पाटील यांनी स्वतः प्रत्यक्ष मैदानात उतरून मदतकार्य राबवलेलं होतं. आमदार राजू खरे यांच्या पत्नी सौ तृप्तीताई खरे यांनीही पूरग्रस्तांच्या उंबरट्यापर्यंत जाऊन जीवनावश्यक वस्तू आणि मदतीचा हात पोहोचवलेला होता. या उपकाराची जाणीव ठेवून संकटात धावून येणाऱ्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार असा कौल नागरिक देत आहेत. सामान्य कुटुंबातील वेदना आम्हाला माहीत, अश्विनी पाटलांचं वक्तव्य. गावभेट दौऱ्यादरम्यान महिलांशी आणि ग्रामस्थांशी संवाद साधताना अश्विनी पाटील म्हणाल्या, आम्ही स्वतः एका सामान्य कुटुंबातून आलोय, त्यामुळे सर्वसामान्यांच्या अडीअडचणी आणि त्यांच्या वेदनांची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. सत्ता असो वा नसो, आम्ही नेहमीच लोकांच्या हाकेला ओ दिली आहे. इथल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मतदारांचा कल हाकेला ओ देणाऱ्या नेतृत्वाकडे. प्रचारादरम्यान गोटेवाडी, कोळेगाव, सावळेश्वर, विरवडे, शिरापूर, पीरटाकळे आणि तरडगाव यासारख्या गावांमध्ये अश्विनी पाटील यांच्या महिलांनी औक्षण करून आणि पुष्पवृष्टी करून स्वागत केलं. मतदारांच्या मते केवळ निवडणुकीपुरतं दर्शन देणाऱ्या नेत्यांपेक्षा आमदार राजू खरे आणि उमेश पाटील यांच्यासारखे नेते जे बाराही महिने संपर्कात असतात, त्यांच्याच उमेदवाराला मतदान करणं सुरक्षित आहे. पूरग्रस्तांना दिलासा. तृप्तीताई खरे आणि अश्विनी पाटील यांनी पूर काळात केलेलं सामाजिक कार्य हा प्रचाराचा मुख्य केंद्रबिंदू ठरतोय. महिलांचा पाठिंबा. गावभेट दौऱ्यात महिलांची मोठी उपस्थिती उमेदवारांचं बळ वाढवते. विकासाचा शब्द, प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचा आणि सामान्यांच्या हक्कासाठी लढण्याचं आश्वासन. थोडक्यात, कामती गटात अश्विनी पाटील यांच्या रूपानं एक सुशिक्षित आणि संवेदनशील चेहरा मिळाल्यानं विरोधकांचे धाबे दणाणलेत. हाकेला ओ देणाऱ्या आमदार राजू खरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जनता घड्याळ वाजवण्यासाठी सज्ज आहे.